नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत.
खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये पीकविमा न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक आपत्तीचा सामना आपल्या शेतकरी बांधवांना करावा लागलेला होता. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा सामना असेल तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या खंडामुळे पिकाचं जे काही शेती पीक आहे तर त्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. शेतकऱ्याच्या माध्यमातून लाखे लाखो दावे त्या ठिकाणी करण्यात आलेले होते. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या या दाव्याचे पंचनामे झालेले होते, करण्यात आलेले होते, सर्वे करण्यात आलेले होते, परंतु काही ठिकाणी पंचनामे न करता सरसगट ते दावे जे काही आहेत तर ते नामंजूर करण्यात आलेले होते. मोठ्या प्रमाणात या संबंधात शेतकऱ्यांच्या तक्रारी येत होत्या. बुलढाणा असेल, परभणी असेल, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये याचं प्रमाण सर्वाधिक आपल्याला दिसून आलेलं होतं. मित्रांनो, याचं जर आपण पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप होत असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही महसूल मंडळ सरसगट पीक विम्यासाठी पात्र होतील तर त्यांना त्या ठिकाणी पीक विम्याचं वितरण करता येईल. परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांनी ज्यांनी क्लेम केलेले होते अशा शेतकऱ्यांचे क्लेम अद्यापही कॅल्क्युलेट झालेले नाही आहेत किंवा कॅल्क्युलेट झालेले आहेत परंतु झिरो दाखवत आहेत आणि अशा शेतकऱ्यांना अद्याप देखील पीक विमा मिळालेला नाही. राज्यामध्ये अशा शेतकऱ्यांची संख्या लाखोच्या संख्येने आहे आणि मित्रांनो, याच संख्येमध्ये एक महत्त्वाची अशी संख्या असलेला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा क्लेम केलेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं नाहीये आणि याच आता कृषी विभागाच्या माध्यमातून अखेर पावलं उचलायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पूर्व नुकसानीची पूर्वसूचना या ठिकाणी दिलेली आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना अद्याप जर पीकविमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीकडे तक्रार दाखल करावी, अशा प्रकारचं आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून प्रेस नोट काढून या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आपली तक्रार आपल्या तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीकडे दाखल करावी अशा प्रकारचं आवाहन या प्रेस नोटच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. सोबत एक तक्रार करण्याचा अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे की जो नमुना आपण या ठिकाणी बघू शकता की ज्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, सर्व आपली वैयक्तिक माहिती द्यायची आणि ही माहिती देऊन हा तक्रार अर्ज आपल्या आपल्या तालुकास्तरीय जी काही तक्रार निवारण समिती आहे त्या समितीकडे अर्थात आपल्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडे सादर करायचा आहे. कृषी सेवकांच्या माध्यमातून, कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून सुद्धा आपले अर्ज या ठिकाणी जमा करू शकते किंवा गावात एकत्रितपणे एखाद्या शेतकरी बांधवाला पुढाकार घेऊन किंवा पुढाकार देऊन त्याच्याकडे सर्व अर्ज जमा करून तालुका कृषी अधिकारी कार्यालयापर्यंत सुद्धा आपण हे अर्ज जमा करू शकता. मित्रांनो, ही प्रेस नोट काढण्यात आलेली आहे नांदेड जिल्ह्यामधून, परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये यापेक्षा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे क्लेम बाद करण्यात आलेले आहेत किंवा वाद न करता सुद्धा अद्याप त्यांचं वितरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. अशा प्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जर परिस्थिती असेल तर आपली सुद्धा तक्रार आपल्या तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीकडे आपल्याला दाखल करायची आहे. आपल्या पीकविमा मिळालेला नसेल किंवा नाही याची तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
जेणेकरून त्यांच्या विरोधात काही पावलं उचलून पुढे pik vima मिळण्यासाठी मदत मिळू शकते. मित्रांनो, तक्रार जर केली, विषय जर मांडला तर pik vima मिळू शकतो. कारण आपण त्या ठिकाणी जर दाखलच केलं नाही किंवा त्या ठिकाणी अपीलच केली नाही तर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला विमा मिळणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर शांत राहाल तर तुमचा या ठिकाणी तसाच pik vima दाबला जाऊ शकतो, तुम्हाला तो मिळणार नाही. त्यामुळे आवाज उठवा, आपल्या तक्रारी पोहोचवा आणि आपला pik vima मिळण्यासाठी स्वतःच या ठिकाणी आपण स्वतः खंबीरपणे उभे राहा. मित्रांनो, शक्यतो जितक्या शेतकरी बांधवांना शक्य असेल प्रत्येकाने या ठिकाणी तक्रार दाखल करा, जेणेकरून सगळ्यांच्या तक्रारी गेल्याच्या नंतर सगळ्यांचा जोर त्या ठिकाणी दिसेल आणि सगळ्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी pik vima मिळायचा मार्ग जो काही आहे तर तो मोकळा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.